भाजपने मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव जाहीर केलं. त्यानंतर फडणवीस, शिंदे आणि अजित पवार राजभवनावर पोहोचले आणि त्यांनी सत्ता स्थापनेचा दावा केला. पण यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत शिंदेंनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार की नाही यावरचा सस्पेन्स वाढवला. त्यानंतर रात्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसही वर्षावर दाखल झाले. त्यांनीही eknath shinde यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. शिंदे गृह खात्यावर अडून बसल्याची चर्चा आहे. एवढ्या सगळ्या आग्रहानंतरही शिंदेंचा निर्णय झाला नव्हता. पण गुरुवारी सकाळी शिंदेंचे सहकारी मंत्री आणि आमदार वर्षावर दाखल झाले आणि थेट इशाराच दिला.
कोणीही, मी ठामपणानं सांगतो की उपमुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक नाही, हा मनात देखील विचार केलेला नाही. आमचे नेते हे eknath shinde साहेब आहेत आणि eknath shinde साहेबच मुख्यमंत्री होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि उपमुख्यमंत्री होतील याची पूर्ण खात्री आहे. आता ठीक आहे ना, उपमुख्यमंत्री होतील याची खात्री आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टीला आता कुठेतरी पूर्णविराम देणं गरजेचं आहे. आम्ही सगळ्यांनी ही देखील भूमिका घेतलेली आहे की eknath shinde साहेबांनी जर उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं नाही तर आम्ही देखील, आम्हाला जर एखादी जबाबदारी कोणावरही म्हणजे माझ्यावर असं कोणी जरी टाकण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी जर केला तर ती आम्ही देखील स्वीकारणार नाही. अशा पद्धतीची आमची भूमिका ही स्पष्ट पद्धतीनं काल आम्ही शिंदे साहेबांना सांगितलेली आहे. त्याच्यामुळं प्रसार माध्यमातनं ज्या काही गोष्टी प्रश्नचिन्हाने येत आहेत की हा होणार आहे का, तो होणार आहे का, तो होणार आहे का, आमची पूर्ण खात्री आहे की या सरकारमध्ये आमचे नेते eknath shinde साहेब उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणलेल्या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी कायमस्वरूपी करण्यासाठी ते स्वतः देवेंद्रजींना सहकार्य करतील. एकत्र बसून महाराष्ट्रातले सगळे निर्णय होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता कोणाचीही नावं अं, येऊ नयेत ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे. कारण आमच्या कोणाच्याही मनात कोणाच्याही मनात असा उद्देश नाही की या खुर्चीवर कुणीतरी जाऊन बसावं. हे आम्हाला आता जाहीरपणानं खुलासा करावा लागणं हे देखील आमचं दुर्दैव आहे. कारण आम्ही नेता म्हणून eknath shinde साहेबांनाच मानतो. आमचं सगळ्यांचं राजकीय करिअर आम्ही त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना अं, डावलून कोणतरी काय करत असेल तर आम्ही देखील गप्प बसणार नाही. eknath shinde साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं ही आमची कायमस्वरूपीची भूमिका आहे.
एकीकडे शिंदेंचे आमदार आक्रमक झाले तर दुसरीकडे गिरीश महाजन वर्षावर पोहोचले आणि त्यांनी शिंदेंची भेट घेतली.
त्यानंतर अखेर साडेतीन वाजता uday samant यांनी माध्यमांसमोर येऊन शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशी घोषणा केली आणि मोठ्या वादावर पडदा पडला. पण शिंदे नाराज का होते या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळू शकलेलं नाही. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.